नमस्कार मंडळी, समर्थ रामदासांचे जीवनकार्य दर्शन या उपक्रमात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आजचा भाग एकविसावा भाग आहे आणि भागाचं शीर्षक आहे मारुतीची उपासना. या भागामध्ये आपण बघणार आहोत की रामदासांनी लोकांना मारुतीची उपासना का करायला सांगितली, त्या पाठीमागचा त्यांचा विचार काय होता, तो आत्ताच्या भागामध्ये आपण समजावून घेणार आहोत. मंडळी, समर्थांचं आराध्य दैवत काय होतं? प्रभू रामचंद्र, बरोबर आहे? आणि ते स्वतःला रामदास असं म्हणवून घेत होते. तरी सुद्धा त्यांनी रामोपासनेबरोबरच रामभक्त मारुतीची सुद्धा उपासना लोकांना करायला सांगितली. ज्या रावणाने देवांना बंदीत घातलं होतं, अबलांचं अपहरण केलेलं होतं, त्या रावणाला ठार मारण्याचा आणि त्याचं चौदा चौकड्यांचं जे रावण राज्य आहे ते धुळीला मिळवण्याचा अतुलनीय पराक्रम आपल्या प्रभू रामचंद्रांनी केलेला होता. पण त्यांनी हा पराक्रम केलेला असला तरी त्याच्यामध्ये कोणाकोणाचा हातभार लागलेला आहे? तर त्या कामामध्ये नळ, नीळ, सुग्रीव, जांबुवंत इत्यादी वानरवीरांचा हातभार तर लागलेला होताच, पण त्याच्यापेक्षा सुद्धा अधिक सहाय्य त्यांना मारुतीचं झालं होतं, बरोबर आहे की नाही? आणि म्हणूनच रामदासांनी मारुतीची उपासना प्रचलित करण्याचं कारण हेच आहे. काय कारण आहे? की धर्मसंस्थापनेसाठी रामचंद्रांनी जे महायुद्ध केलं त्यात मारुतीने केलेलं अप्रतिम सहकार्य. आता मारुतीकडे कोणकोणत्या गुणांचा समुच्चय होता? उत्कट रामभक्ती, ब्रह्मचर्य, त्याचा भीम पराक्रम, पर्वतांना हलवणारं शारीर बळ आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे निरुपम सेवाधर्म. हे जे मारुतीमधले गुण आहेत त्या गुणांमुळे प्रभू रामचंद्रांना स्वतःच्या कार्यामध्ये खूपच मदत झालेली आहे. आणि म्हणून मंडळी, रामदासांनी रावणाला मारण्याचा प्रभू रामचंद्रांचा पराक्रम वर्णन करण्यासाठी ज्याप्रमाणे युद्धकांड रचलं, अगदी त्याचप्रमाणे सीताशोध करणाऱ्या मारुतीचा लंका दहनाचा पराक्रम गाण्यासाठी सुंदरकांड रचलं.
आता आपल्याला तर माहितीच आहे की रामदासांनी लिहिलेली भीमरूपी स्तोत्र खूप प्रसिद्ध आहेत. पण त्या स्तोत्रांमध्ये सुद्धा मारुतीचा पराक्रम आणि त्याचं भीमरूप त्यांनी वर्णन केलेलं आहे. या भीमरूपी आणि भरपूर आहेत त्यांनी लिहिलेली भीमरूपी स्तोत्र. त्या भीमरूपी स्तोत्रामधला मुख्य गुण काय, तर ओज हा त्याचा मुख्य गुण आहे. मारुती धन्यावतार आहे, भक्तांचं रक्षण करणारा आहे. तो संकटात आपलं रक्षण करतो, आपल्याला मदत करतो, पण भक्ती पाहिजे आणि संदेह मनामध्ये धरता कामा नये. त्याच्यासाठीच या ठिकाणी रामदासांनी लिहून ठेवलंय, रूपे कपी अचाट हा सुवर्ण कट्ट चासतो, फिरे उदास दास तो खळास काळ भासतो. असा हा मारुती कसा आहे? रामदासी अग्रगण्य आहे, कपिकुळासी मंडण आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे श्रोते हो, ह्या मारुतीच्या कार्याचं सार सर्वस्व रामदासांनी एका श्लोकात सांगितलंय. त्यावरून आपल्याला कळतं की मारुतीचीच उपासना लोकांना करायला रामदासांनी का सांगितली असेल, त्या पाठीमागचा विचार, त्या पाठीमागचं रहस्य नेमकं उलगडतं. काय म्हटलंय रामदासांनी? अद्भुत वेश आवेशे कोपला रणकर्कशू, धर्म संस्थापनेसाठी दास तो उठिला बळे. म्हणजे त्यांना असं अभिप्रेत आहे की प्रभू रामचंद्र हे धर्मस्थापनेचा नर असतील तर मारुती हा धर्मसंस्थापनेसाठी प्रभू रामचंद्रांना सहाय्य करणारा त्यांचा दास होता. अगदी असंच तत्कालीन समाजामध्ये रामदासांना अभिप्रेत होतं. काय अभिप्रेत होतं की त्यावेळच्या परकीयांच्या समोर संघर्ष करताना असाच दास अभिप्रेत आहे की आपल्या वरचं जे परकीय आक्रमण आहे, आपल्यावरती जी गुलामगिरी लादलेली आहे, आपल्याला जबरदस्तीने जे धर्मांतर करायला लावलं जातं आहे, ह्याच्या विरुद्ध दंड थोपटून उभे राहणारे लोक, तरुण प्रजा त्यांना हवी होती. आणि म्हणून त्या पाठीमागचा त्यांचा अंगभूत विचार काय आहे रामदासांचा, की ह्या संपूर्ण संघर्षामध्ये रामासारखा नेता असला पाहिजे. आणि खरोखरच सुदैवाने शिवरायांच्या रूपाने असा नेता लाभला प्रजेला. आणि नेता तर लाभलाच, पण मंडळी त्याचे पाईक कोणासारखे पाहिजेत? मारुतीसारखे पाहिजेत. तर शिवरायांनी जे शिवधनुष्य उचललेलं होतं स्वराज्य मिळवण्याचं, त्याच्यासाठी हे जर का असे मारुतीचे पाईक असतील तर खचितच लवकरात लवकर ह्या परकीय जोखडातनं सर्व प्रजा मुक्त होईल आणि खरोखरच स्वराज्य अवतीर्ण होईल, ही भावना रामदासांची होती. त्याच्यामुळे मनगट बळकट करायची असतील तर मारुतीची उपासना करणं अत्यंत गरजेचं होतं. मन आणि मेंदू हे सुद्धा तल्लख बनवायचं असेल तरी सुद्धा मारुतीची उपासना करणं गरजेचं आहे, हे समर्थ समजून चुकलेले होते आणि त्यांनी लोकांना मारुतीची उपासना करण्याचा सल्ला दिला. नव्हे त्या प्रकारे स्वतः प्रत्यक्ष कार्यवाही करायला सुरुवात केली. कारण श्रोतेहो, आपल्याला माहितीच आहे की रामदासांनी जागोजागी कित्येक ठिकाणी मारुतीची देवालयं उभारलेली आहेत, मारुती स्थापन केलेले आहेत. त्या पाठीमागचा विचार त्यांचा तोच होता. म्हणजे लोकांना तर त्यांनी सांगितलं, पण स्वतः तशी कृती करायला त्यांनी प्रारंभ केलेलाच होता. म्हणजेच आत्ताच्या भागामध्ये मंडळी आपण बघितलं की मारुतीची उपासना रामदासांनी लोकांना का करायला सांगितली. पुढच्या भागांमध्ये आपण बघणारच आहोत की अकरा मारुती त्यांचे जे प्रसिद्ध आहेत त्याची सुद्धा माहिती आपण बघणार आहोत, पण ती पुढच्या भागांमध्ये. आत्ताचा हा जो भाग आहे ना श्रोते हो, मारुतीची उपासना, हा भाग इथेच संपलेला आहे. आता पुढच्या भागामध्ये कृष्णातीरी गेल्यानंतर रामदासांनी स्वतःच्या कार्याला कशी सुरुवात केली त्याचं थोडंसं दिग्दर्शन आपण करणार आहोत, ते थोडंसं समजावून घेणार आहोत. मंडळी, आजचा हा भाग इथेच संपलेला आहे. तुम्हाला जर का हा भाग आवडला असेल तर ह्या भागाला लाईक करा, ह्या भागाला शेअर करा आणि Ashwini Sathe ह्या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळत जाईल. धन्यवाद मंडळी.